न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्राम.
आमदार अमोल खताळ यांच्यावर झालेल्या हल्ल्याला आता चांगलंच राजकीय वळण मिळालं आहे. मारहाण केल्याच्या आरोपाखाली पोलीस कोठडीत असलेल्या प्रसाद आप्पासाहेब गुंजाळच्या आई अनिता गुंजाळ यांनी थेट आमदार अमोल खताळ यांच्या विरोधात शहर पोलीस ठाण्यात तक्रार अर्ज दाखल केला आहे. प्रसादच्या आईने दिलेल्या निवेदनात घडलेला प्रकार हा आमच्या मुलाचे वैयक्तिक आर्थिक व्यवहारामुळे झाला असून यात राजकारण आणले जात आहे असे म्हटले आहे. तिने पुरावेही पोलिसांना दिल्याचे समजते. या तक्रारीनंतर घटनाक्रम अधिकच गूढ बनला आहे. पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांनी सांगितले की प्रसाद व त्यांची आई अनिता गुंजाळ यांनी तक्रार अर्ज दिला असून अधिक तपास सुरू आहे. याच घटनेत माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांचे स्वीय सहाय्यकावरही गुन्हा दाखल झाल्याने शहरातील राजकारण ढवळून निघाले आहे. एकीकडे प्रसाद गुंजाळचे आर्थिक व्यवहार वैयक्तिक असल्याचा दावा होत असतानाच दुसरीकडे या व्यवहारांचा वापर आमदार खताळ यांच्यावर राजकीय डाव खेळण्यासाठी केला जात असल्याचा आरोप रवींद्र ज्ञानदेव देशमुख यांनी शासकीय विश्रामगृहात घेतलेल्या पत्रकार परिषदेत केला. मात्र प्रसाद गुंजाळने मित्र असलेल्या आमदार खताळ यांच्यावरच हल्ला का केला हा मोठा प्रश्न अनुत्तरितच आहे. यामुळे संगमनेर शहरातील राजकीय वातावरण तापले असून शांततेला मोठा धक्का बसल्याचे दिसून येत आहे.
मी प्रसाद गुंजाळची आई बोलते. तर कालचा जो आपल्या संगमनेरमध्ये अनर्थ घडलाय ना, तो घडणे मला माझ्या बुद्धीला ते माझा जरी मुलगा असला ते मला मान्यच नाहीये. ही गोष्ट घडलायलाच नको पाहिजे होती. पण हे घडण्यामागे एक हेतू आहे, त्याचा हेतूचा विचार घेऊ मला आई म्हणून मला तो विचारणंच भाग आहे. हे कशामुळं झालं बुवा असं, हे प्रसादनी असे एक अनर्थ ह्यो कशामुळं घडला? तर माझा मुलगा शेअर मार्केटचं करत असताना अमोल खताळ यांच्याशी चांगले नातेसंबंध होते. शेअर मार्केटचं करतोय माझा मुलगा, तर त्यांचं ते देवाणघेवाण वगैरे सगळं व्यवस्थित चालू होतं. तर नंतर मग थोडंसं त्यांचं काहीतरी खटके उडाले आणि त्यांचे चेकद्वारे सगळे म्हणजे कारभार व्यवस्थित चालले होते. तर मग कोरे चेक देणं, त्याच्या सह्या घेणं हे सगळे त्यांनी करून घेतलं त्याच्याकडून. जोपर्यंत त्याचे सगळे त्याच्याकडून भेटत होतं तोपर्यंत प्रसाद हा खूप मुलगा चांगला आहे. आणि हे मग याला त्यांनी हे राजकीय लोकांनी हे राजकीय स्वरूप दिलं नाही पाहिजे ह्या गोष्टीला. ह्यो खाजगी विषय, हे राजकारण अजिबात आलंच नाही पाहिजे. राजकारण जर आलं तर माझ्या मुलाला न्याय भेटणार नाही. तर मला एक सांगायचं आहे का, हे इतका अनर्थ घडलाय की या मुलगा माझा एकदम म्हणजे डिप्रेशन जाण्याच्या वेळेत आलाय, आत्महत्या करू राहिला. मी त्याला त्याच्यातून सावरते. तर मी त्याला जमीन दिली एक एकर नावावर करून, त्यांनी ती जमीन विकून त्यांचं पूर्ण केले.
आणि पूर्ण करून हे खताळ, अमोल खताळ यांचे दोघांचे इतके संबंध चांगले, ते डायरेक्ट छोटा भाऊ म्हणून मानायचे प्रसादला. आणि एवढं म्हणजे एवढं बी त्याच्या घडून सुद्धा तो प्रसाद म्हणजे सगळं त्यांना अमोल खताळशी हे आधी त्यांनी हे करून बघितलं की का आपण हे सोल्युशन काढू याच्यातून, पण ते अमोल खताळ डायरेक्ट बोलले का गल्लीतले भांडणं हे गल्लीतच मिटले पाहिजे ना, आता माझ्यापर्यंत आणू नको. आणि हे कधी झालं, हे त्यांचे रिलेक्शन कधी होते, आपले अमोल खताळ ज्या पदावर आता त्यांची सत्ता आहे ना, तर ते आधीच त्यांचे हे होतं, सत्ता नसतानाच रिलेक्शन आहे त्यांचे. तर आता हे अमोल भाऊ सत्तेवर आले आणि मग त्यांनी आधीच हे मुलाची काय हे त्यांनी ते नीट सरळ करून द्यायला पाहिजे ना, त्यांनी अजिबात सरळ नाही केलं. आणि मग हे त्यांनी हे अनर्थ घडलाच नव्हता पाहिजे, पण हे घडून गेला ना, मग हे त्याला शेवटचं टोक उचलावं लागलं. तर मग आता याला न्याय भेटलाच पाहिजे ही माझी विनंती. आणि हे मला सिद्ध करायला माझ्याकडे पूर्ण हे पुरावे, हे पुरावे दाखवणार आहे मी, सगळे सिद्ध करूनच दाखवणार आहे यांना. आणि याला राजकीय स्वरूप अजिबात दिलं नाही पाहिजे. मला न्यायच, माझ्या मुलाला न्यायच भेटला पाहिजे. मला या मुलाला मला बाहेरच काढायचं याच्यातून, न्याय मला भेटलाच पाहिजे. तर हे अमोल खताळांच्या कार्यालयाला प्रसाद असे 10 चक्रा मारल्या, पण हे अमोलनी खताळ यांनी हे सोल्युशनच काढलं नाही याच्यावर. आणि हे बाकीचे आपले राजकीय नेते विखे भाऊ, राधाकृष्ण विखे, थोरात साहेब, सगळ्या कार्यालयांना तो भेट देऊन आला, परंतु कोणी त्याला साथच दिली नाही. तर मग ह्या गोष्टीला हे सगळे दोषी हे लोक जे साथ देऊ नाही राहिले हे आपले जाणकर लोक, तर मग मला याचे दोषी ठरवायचे हे लोकांना. आणि तर मग याला न्याय मिळण्यासाठी माझ्याकडे सगळे कागदपत्रे पत्र आहे, तर मग याला न्याय भेटलाच पाहिजे. माझ्या मुलाला न्याय हा भेटण्याची फार अत्यंत गरज आहे. मला तुम्हाला हात जोडून विनंती करते, माझ्या मुलाला न्याय भेटलाच पाहिजे.